घरगुती गॅस सिलेंडरची व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये रिफिलिंग करणारे तीन इसम 33,65,500 रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद करण्यात आले आहेत. ही कारवाई अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं केली आहे. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की प्रवीण खडके, राहणार चिचोंडी पाटील, अहिल्यानगर, हा त्याच्या साथीदारासह त्याच्या राहत्या घराच्या आडोशाला घरगुती वापराकरिता असलेला गॅस सिलेंडरचा अवैध साठा करत घरगुती गॅस टाक्याची तो व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये रिफिलिंग करून घरगुती गॅस सिलेंडरची बेकायदा विक्री करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी पथक तयार करत खात्री करून कारवाई कामी आवश्यक सूचना देत पथकास रवाना केलं. दरम्यान पथकाने तात्काळ संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता तेथे गॅस टाक्या ठेवलेल्या ठिकाणी तीन इसम आढळून आले. त्या ठिकाणी लाल रंगाच्या गॅस टाक्या, चार वाहनं दिसून आली. पथकाने तेथील इसमांना त्यांची नावं विचारली असता त्यांनी प्रवीण खडके, वैभव पवार, गणेश भोसले अशी नावं सांगितली. तर त्यांच्याजवळ असलेल्या घरगुती गॅस टाक्या आणि त्याबाबतच्या परवान्याविषयी विचारणा केली असता त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा परवाना नसल्याचं सांगून गॅस टाक्या वाहनातून आणून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता जवळ बाळगून त्यातील गॅस घरगुती आणि व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये भरत असल्याचं सांगितलं. पथकाने पंचासमक्ष घटना ठिकाणचा पंचनामा करत 25,10,000 रुपये किमतीची चार वाहनं, 8,31,700 रुपये किमतीचे HP आणि भारत गॅस कंपनीच्या घरगुती वापराच्या 264 भरलेल्या तसेच रिकाम्या गॅस टाक्या, याबरोबरच 10,000 रुपये किमतीची एक गॅस टाकी भरण्यासाठी वापरण्यात येणारं मशीन, 5,000 रुपये किमतीचा इलेक्ट्रॉनिक वजन काटा असा सर्व मिळून 33,65,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. संबंधित इस्मांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून नगर तालुका पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.